नमस्कार, S M R न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. दस्तुरनगरच्या चिमोटे लेआउट परिसरात एक धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आला आहे. लाखो रुपये खर्चून उभारलेली भुयारी गटार योजना अपयशी ठरली असून गटारातील सांडपाणी थेट नागरिकांच्या घरात घुसत आहे. महापालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच मजीप्रा यांच्यातील समन्वयाअभावी चिमोटे लेआउटमधील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गटाराचे चेंबर गेले तीन महिने सतत ओव्हरफ्लो होत आहे. नागरिकांची तक्रार असूनही कोणताही ठोस निर्णय किंवा कारवाई झाली नाही. प्रशासन फक्त कोणत्या खात्याची जबाबदारी यावर बोट दाखवण्यात व्यस्त, पण रहिवासी मात्र सांडपाण्यात जगत आहेत. खेरडे यांच्या घरासमोरील मॅनहोलमधून सतत पाणी वाहत असून घराशेजारी साचलेले सांडपाणी आता गंभीर आरोग्य संकट निर्माण करत आहे. महापालिकेने समस्या सोडवण्याऐवजी खड्डा करून ठेवला आणि तोही बुजवण्याची तसदी घेतली नाही. पावसामुळे हा खड्डा पाण्याने भरला असून येणाऱ्या दुचाकीस्वारांचा जीव धोक्यात आहे. तीन वर्षांपूर्वी अशाच समस्येला तातडीने उत्तर देणारी यंत्रणा आज मात्र तीन महिने झाले तरी निष्क्रिय आहे. हे दुर्लक्ष केवळ यंत्रणांचे अपयश नाही, तर सामान्य जनतेच्या आरोग्यावर होणारा गंभीर आघात आहे. मनपा आणि मजीप्रा यांच्यातील समन्वयाचा अभाव आणि दोष नेमका कुठे आहे हेच अजून स्पष्ट न झाल्यामुळे नागरिकांना या सांडपाण्याच्या दैनंदिन त्रासाला सामोरे जावे लागत आहे.